या ठिकाणी जिल्हा संघटक श्री रितेशजी गर्ग, त्याचबरोबर हेमंतजी लिल्लारे आणि मनीषजी चौरागडे या सर्वांची सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निमंत्रित करतोय. त्याचबरोबर माननीय श्री साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी मी शहरातली सर्वची सर्वचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये सुरेशजी चौधरी, श्री गर्ग, सुमितजी काळे कावळे, रजतजी बागडे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. Maharashtra नवनिर्माण सेनेचा एक नारा.
माझी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, हा पक्षाचा मेळावा आहे, आपण कृपया बाहेर थांबलात तर बरं होईल. आपल्याला जे हवं आहे फुटेज ते आपल्याला मिळालेलं आहे, आता आपण बाहेर थांबूया. धन्यवाद.
साहेबांनी आम्हाला एवढं सांगितलं की बाबा जे साहेबांनी एकतर सतरा वर्षानंतर साहेब आले आलेले आहेत इथं गोंदियाला आणि जो कार्यकर्तामध्ये जो जोश होता, पदाधिकाऱ्यामध्ये जो जोश होता, त्यांनी जे त्यांना पाहून त्यांनी आम्हाला त्यांनी धन्यवाद दिलं त्यांनी आणि आम्हाला ते कानमंत्र दिलं की बाबा तुम्ही पक्षाची बांधणी करा, तळागाळापर्यंत तुम्ही जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आपला पक्ष निवडणार आणि आपल्याला खरंच निवडणूक लढवायची असेल तर आपल्याला पक्षाची बांधणी करावी लागेल आणि जी बांधणी सध्या आहे ती त्यापेक्षा आपल्याला दुप्पट लोकांपर्यंत पोहोचावं लागेल कोणत्याही माध्यमाने.
येणाऱ्या विधानसभा येणाऱ्या विधानसभाबद्दल काय म्हणतो? चारही जागा लढवणार असं सांगितलं.
साहेबांचं जे आदेश राहील प्रत्येक मनसैनिकांना तो आदेश पाळावा लागेल आणि साहेबांनी आम्हाला आमच्याशी पर्सनल तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्याशी एक भेट घेणार आहेत ते आणि त्यानंतर जे आम्हाला ते कानमंत्र देतील त्यावर आम्ही हे करू.